स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निष्ठावंत कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे. महाविकास आघाडीनं सोबत निवडणूक लढायला पाहिजे असं मत शिवसेना उबाठाचे बुलढाणा जिल्हा संघटक Dr. Gopalsingh Bachhire यांनी व्यक्त केलंय. आपण एक सच्चे शिवसैनिक असून पक्षादेशावर अंमल करणारे आहोत. उद्धव ठाकरे यांच्या एका शब्दावर आपण विधानसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि दिलेला उमेदवार निवडून आणला. त्यामुळे माझा सहवास, माझा विश्वास, माझा ध्यास आणि माझा श्वास शिवसेना आहे असं वक्तव्य बच्छिरे यांनी केलंय. आमचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी Dr. Gopalsingh Bachhire यांची विशेष मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नमस्कार, news Marathi twenty four by सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत अ, लोणार या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अ, बुलढाणा जिल्हा संघटक अ, श्रीमान गोपाल भाऊ बच्छिरे यांच्यासोबत. अ, भाऊ, प्रथम आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा.
आपल्याला सुद्धा.
हा भाऊ, आपण आपल्या कर्माने लोकांच्या मनात एक विश्वासाची जागा निर्माण केली आणि लोक कालही आणि आजही आणि उद्याही तुम्हाला आमदार मानतील आणि मानतात. याविषयी आपलं मत काय?
त्या सर्व माझ्या बंधूंचं, माझ्या भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. मानणं वेगळी गोष्ट आहे, तो एक विश्वास आहे त्यांचा आणि त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. परंतु आज घडीला मी फक्त शिवसेनेचा एक जिल्ह्याचा संघटक आहे, याच्या पुढे काहीच नाही आहे. त्या लोकांचे आभार मानतो मी.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत अ, स्था- स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये आपण स्वतः निवडणूक लढवणार आहात का?
नाही, हे बघा, आता कसं आहे, मी विधानसभेचा उमेदवार म्हणून माझी ओळख झालेली आणि मी स्वतःच जरी पुन्हा खालच्याही निवडणुकी ज्या कार्यकर्त्यांना लढायच्या असतात त्याही निवडणुकी मी लढत बसलो तर मग कार्यकर्त्यांनी करायचं काय? आणि म्हणून ह्या निवडणुकी ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, शिवसैनिकांच्या आहेत. म्हणून माझा <clears throat> पक्षाकडेही माझी विनंती आहे आणि मी स्वतःहून या बाबीकडे लक्ष देणार आहे की या सर्वसामान्य आपल्या कार्यकर्त्यांना जे एकनिष्ठ, ज्या निष्ठेनं <clears throat> Shiv Shiv Sena विभक्त झाल्यानंतर, फुटल्यानंतर, गद्दारी झाल्यानंतर जे लोक आमिषापायी, काही स्वार्थापायी पळून गेले, पळपुटे झाले, पण जे लोक आत्मीयतेने, विश्वासाने बाळासाहेब, उद्धव साहेब, आदित्य साहेब यांच्या यांच्यावर विश्वास ठेवून जे कायम राहिले, जसे आमचे लोणारचे लोणारमधले सरासरी सर्व नगरसेवक हे शिंदे गटात निघून गेले, परंतु एक नगरसेवक सिंधुताई गजाननराव जाधव ह्या कायम राहिल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत. मग अशा लोकांना न्याय देणं गरजेचं नाही का? ज्या लोकांनी स्वार्थ बघितला नाही, निस्वार्थपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत राहिले, त्यांना न्याय देणं गरजेचं आहे. आणि म्हणून इथे मी लढ मी लढण्याचा काही विषय येत नाही, परंतु जेवढेही लढू तेवढे निवडून आणण्याची जबाबदारी माझी राहील.
जर आपल्याला गळ घातली की नाही तुम्ही निवडणूक लढवाच, तर यावर आपलं मत काय?
कार्यकर्त्यांच्या त्या विचाराचा मी सन्मानच करेल, परंतु मला हे योग्य वाटत नाही. माझ्या ठिकाणी दुसरं कोणी लढेल ना, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी मी घेईल, त्याबद्दल वाद नाही.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या या निवडणुकामध्ये आपल्याला योग्य मान सन्मान मिळाला नाही तर आपली पुढची दिशा काय?
नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये मान सन्मान हा शिवसैनिकांना मिळतच असतो आणि समजा नाही मिळाला तर माझा तर एकच आहे, माझा सहवास शिवसेना, माझा विश्वास शिवसेना, माझा ध्यास शिवसेना, तर माझा श्वास सुद्धा शिवसेना, अशी माझी अवस्था आहे सध्या. आणि कसं असते, काही छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात इकडे तिकडे, परंतु त्या दुरुस्तही होतात असा माझा विश्वास आहे. आणि मी मी छोट्या मोठ्या गोष्टींना, आता मी जर उद्धव साहेबांच्या एका शब्दावर विधानसभेचं माझा भरलेला अर्ज परत घेऊ शकतो मी विधानसभेचा, तर विचार करा मी शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माझ्या मनामध्ये त्याचं स्थान काय असेल. आणि या बारीक बारीक गोष्टींकडे मी लक्षही देत नाही. <laughs> युती
अ, या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अ, आपली निवडणुकीमध्ये युती होईल का? शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासोबत आपली युती होईल का, याविषयी सांगाल?
नाही, प्रयत्न तर आमचा हाच असेल, कारण समोरचा शत्रू बलाढ्य आहे. शत्रू म्हणता येणार नाही, परंतु निवडणुकीत विरोधक हे बलाढ्य आहेत, आर्थिकदृष्ट्या बलाढ्य आहे, त्यांच्याकडं ताकद बलाढ्य आहे, परंतु मतदार मतदार जे आहेत सर्वसामान्य मतदार, हा मतदार महाविकास आघाडीसोबत आहे. आणि माझी माझी तर मनापासून इच्छा आहे की युती व्हावी, कारण हे शिंदे सेना, बीजेपी आणि हे बाकीचे बारीक सारीक पक्ष, आठवले गट वगैरे वगैरे वगैरे, हे एकत्रच लढणार. हे दाखवायचे त्यांचे दात वेगळे, खाण्याचे दात वेगळे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टी यांनी सोबत लढलं तर ही ताकद मजबूत राहील असं मला वाटते. आणि यदा कदाचित काही गोष्टींमुळं काही सरकम सरकमटान्सेस झाले आणि युती नाही झाली तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकटी लढण्यासाठी सुद्धा सज्ज आहे, त्याबद्दल काही वाद नाही.
हे होते शिवसेना बुलढाणा जिल्हा संघटक गोपालसिंग बच्छिरे आणि त्यांनी आपल्या निवडणूक लढण्यावर सांगितले की मी कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम करणार आहे. आणि त्यांनी आपल्या बोलण्या बोलण्यामध्ये सांगित हे सुद्धा सांगितलंय की मी आमदारकीचा अर्ज सुद्धा मागे घेतलाय, परंतु आपण पक्षाशी एकनिष्ठ राहणार हे त्यांनी स्पष्ट केलंय. Raghunath Aghav, news Marathi twenty four by seven, Lonar, Buldhana.